नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. महिलांवरील अत्याचाराच्या केसेसचा प्राधान्यानं वेगवान तपास करावा, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची पोलीस अधीक्षक कार्यालयातील बैठकीत सूचना. दिवसभर ऊन पावसाचा खेळ. पंचगंगेची पाणी पातळी 36 फूट 4 इंचांवर. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 9.6 मिलीमीटर पावसाची नोंद. राधानगरीचा एक दरवाजा खुला. काळ आला आणि वेळही आली. पुणे बेंगलोर महामार्गावरील मंगरायाची वाडी फाट्याजवळ झालेल्या अपघातात 23 वर्षाच्या सुशांत सुरेश पोवार या तरुणाचा मृत्यू, तर विजेचा धक्का बसून पुलाची शिरोली इथल्या 22 वर्षीय नवज्योत मोंगलेच्या मृत्यूनं अवघं गाव शोकमग्न. सर्वोच्च न्यायालयाकडून नांदणी मठाची याचिका फेटाळली. महादेवी हत्तीणीला गुजरातमध्ये पाठवण्याच्या उच्च न्यायालयाच्या आदेशावर शिक्कामोर्तब. आणि क्षेत्र मोठं पण मंडईचा वापर कमीच. अस्वच्छतेचं साम्राज्य असलेल्या आणि मद्यपींचा अड्डा बनलेल्या कसबा बावडा मंडईकडं महापालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष.